की प्रस्थान होतं म्हणजे काय होतं, प्रस्थान सोहळा पाहायला प्रत्येकजण उत्सुक असतो. तर आळंदीची सर्वप्रथम माहिती यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी जी संजीवन समाधी घेतली जी जागा आहे ती त्याच जागी अनेक सिद्ध पुरुषांनी आधी समाधी घेतलेल्या होत्या, अशी ती पवित्र जागा आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वी आळंदीत ज्या काही गोष्टी होत्या प्रमुख, त्यामध्ये सिद्धेश्वराचं मंदिर हे एक प्रमुख स्थान होतं. आळंदी ही अलकावती म्हणतात किंवा अलंकापुरी म्हणतात, सिद्धेश्वराच्या स्थानामुळे पवित्र होती. इंद्रायणी नदी त्या पूर्वीपासून होती. सुवर्णपिंपळ जो दारात आहे आणि अजान वृक्ष या गोष्टी, सिद्धबेट या गोष्टी माऊलींच्या आधीपासूनच्या आहेत. आणि म्हणून सिद्धेश्वर हे माऊलींच्या आजोळ घराचं म्हणजे आजोबांचं सिद्धोपंत कुलकर्णी यांचं आराध्य दैवत होतं. माऊलींचे वडील विठ्ठलपंत हे यात्रा करीत आले असताना ते देखील सिद्धेश्वराची भक्ती करू लागले. त्यामुळे सिद्धेश्वर हे माऊलींचं दैवत आहे. माऊलींनी समाधीसाठी जागा जी निश्चित केली ती देखील सिद्धेश्वराच्या समोर नंदीच्या खालून प्रवेश करून त्या ठिकाणी समाधीची जागा सिद्धेश्वरासमोर निश्चित केलेली आहे. त्यामुळे प्रस्थान करत असताना सिद्धेश्वराचा निरोप घेऊन, त्यांचा कौल घेऊनच पुढे जायचं असा प्रघात पूर्वीपासून पडलेला आहे.
Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram.
Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram Dnyaneshwar Mauli Tukaram.